मित्रांनो, कशा आहे तुम्ही? I hope की तुम्ही मजेत असणार. तर आज आम्ही गेलो होतो DMartला. तर तुम्ही आता बघू शकता की आम्ही ना काय काय आणलं. चला या बघूया आपण. जास्त काही सामान आणलं नाही आम्ही ना, कारण की डाळ वगैरे पहिलेच होत्या. आम्ही गावाकडे गेलो होतो, तर मग आम्ही ना डाळ वगैरे सगळं माझ्या सासूनच दिले होते. पण थोडंफार सामान आणलं आम्ही ना, साबणं वगैरे काही. चला पण बघूया. कारमध्ये ठेवायला पावडर आणले आहे, तेल आणि बॉडी लोशन. हे मुलांसाठी चक्के आणल्या, हे पण काही हार्पिक वगैरे घेतले आहे मी, मिरची पावडर, साबणं वगैरे घ्यायचे होते मला. मी डाळ आम्ही जास्त नाही घेतली, फक्त मुगाचीच डाळ घेतली आहे. जिरा वगैरे, बोरोप्लस, हे कम्फर्ट, हे भांडे घासाचे साबणं, हळद, पोह्याचं पाकीट आणि मीठ. आणि थोडंफार मीठ ठेवलं आहे, शेंगदाणा आणि साबुदाणा आणि हे हे साबण आता संपलं. अजून काय आणलं आहे? हे तेल आणले, बघू शकता तुम्ही. तर हा सर्व किराणा आमचा पूर्ण आठ हजाराचा झाला आहे. आठ हजाराचा का बरं झाला आहे? काऊन की आम्ही ना बॅग पण घेतली आहे. ते ते तुम्हाला दाखवते मी, इथं ठेवली नाही ते. ॲक्च्युली काय मुलाला खूप खेळत होते या बॅगेसोबत. बघूया, पाहूया आता कशी मी ओपन केली आहे ते. पाहू शकता तुम्ही, अंदर अजून एक आहे बॅग, तुम्हाला पूर्ण ओपन करून दाखवते मी. चला या आपण ओपन करूया बॅगला. मला तसं लॉक माहीत नाही आहे का आहे, तर माझ्या मिस्टरांनी केलं, पण लॉक लावेल नाही आहे सध्या.
या बॅगेमुळे आमचा किराणा खूप जास्त झाला आहे. चला, आता हे बघू शकता तुम्ही, त्याच्यानंतर अजून एक बॅग आहे. तर कशी वाटली तुम्हाला ते बॅग? ते सोबतच होते ते दोन्ही एकत्र. आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटूया. तर तुम्हाला तो माझा ब्लॉग कसा वाटला तर सांगा मग, आणि लाईक कमेंट करणं विसरू नका. बाय.